मग काय सांगाल, कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांचं नाव जवळजवळ निश्चित झालं आहे, कशा पद्धतीनं मतदार जे आहे ते एकूणच प्रतिसाद देतील?
हे बघा, हा एक कोल्हापूर जिल्हा. या कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराने ही जनता तयार झालेली आहे आणि शाहू महाराज यांचे विचार 100 वर्ष अजून झाले तरी कोणी विसरणार नाही. दुसरी गोष्ट, आता जे चाललेले राज्य ते भयानक आहे. म्हणजे हे जर निवडून आले तर उद्या मला नाही वाटत लोकशाही येईल, हिटलरशाही इथं येणार आणि सगळा इतिहास ते बदलून टाकणार. शाहू महाराजांचा इतिहास बदलतील, काही सांगता येत नाही. तेव्हा मला असं वाटतं की लोक अतिशय कोल्हापूरचे शहाणे आहेत. इतर मी पाहते, मी खूप जिल्ह्यामध्ये फिरलेले, रयतच्या शाळा आहेत, पण इथल्या लोकांमध्ये जी जिद्द आणि ईर्ष्या आहे कोल्हापूरच्या, मला सगळे म्हणतात मजेने कोल्हापूर लई भारी, तसं कोल्हापूरच्या जनतेलाच मला वाटतं सांगावं पण लागणार नाही की कोणाला मत द्यायचं, ते देणार शाहू महाराजांना आणि शाहू महाराज निवडून येणार मला खात्री आहे. लोक फिरणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट मला सांगावीशी वाटते की मागची इलेक्शन आठवावी लोकांनी. नुसती शरद पवारांची एक सभा झाली आणि शरद पवार शेवटी म्हणाले, ये मुन्ना कोण आहे? या वाक्यावर सगळं निवडणुकीचं पारडं फिरलं. तेव्हा फार हुशार लोक आहेत तिथले, स्वाभिमानी आहेत आणि थोड्या शब्दांवर त्यांना सगळं कळतं. त्यामुळे हे शाहू महाराजच येणार. आणि आम्ही प्रचाराला लागलो आहे. आमचे अंधश्रद्धा निर्मितीचा एक गट आहे. हा गट आम्ही जागोजागी जाऊन की लोकशाही वाचली पाहिजे, मोदी हटले पाहिजेत, हे आमचा प्रचार आहे आणि मला खात्री आहे शाहू महाराज येणार.
मग पहिल्यांदा बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होताना पाहायला मिळते. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात लढत होताना पाहते, कसं पाहताय एकूणच याकडे?
एक तर मला असं मी कुटुंबातलीच आहे, म्हणजे अजून आम्ही, मला इतकी वर्ष लग्नाला झाली, 85 वय आज माझे, पण मग ND पाटलांना सुद्धा माझी आई सातवा मुलगा समजायची. म्हणजे ही एकी, आम्ही चौघी बहिणी, 7 भाऊ, ते वडाचं झाड आहे आणि आमच्या आईवडिलांनी त्याचा बुंदा पक्का केलेला आहे. एवढे चांगले संस्कार आम्हाला दिले. त्यामुळे लोकांना जे वाटतं की आमचं कुटुंब फुटेल, माझं वैयक्तिक मत आहे की मला नाही वाटत ते फुटेल, पुन्हा ते एक होतील. तुम्ही एक विचार करा, ND Patil हे वेगळ्या पक्षाचे होते, डाव्या विचारसरणीचं, शरद पवार हे वेगळ्या विचारसरणीचं, त्यांचा पक्ष वेगळा. शरद पवार जेव्हा काँग्रेसमध्ये पहिल्यापासूनच होते, शरद पवार काँग्रेसचे, माझे आई वडील शेका पक्षाचे, मग तेव्हा कुटुंब फुटलं का?
आमच्या घरात विचार स्वातंत्र्य आहे, त्यामुळे लोकांना जे वाटतं नाही कुटुंब फुटेल, कुटुंब फुटणार नाही 101%. लोक मात्र विचार करून मतं देतील हे मला वाटतं.
माई, शेवटचा प्रश्न, चंद्रकांत पाटील म्हणतात की आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना शरद पवारांचा पराभव खूप महत्त्वाचा आहे.
आता शरद पवारांचा पराभव करणं हेच त्यांचं ध्येय हो. खोटं नाटे आरोप करायचे, वाटेल ते बोलायचं. शरद पवारांवर खेड्यात फिरा तुम्ही, एवढं लोक प्रेम करतात, कारण आयुष्य त्यांचं. मी तर लहान, माझ्या पाठचा आहे तो, मी पाहिले त्यांना नेहमी मुलांच्या गराड्यात गोरगरीब पोरं त्याच्या भोवती असायची. असं त्यांनी काम, प्रचंड काम केले. जवळजवळ पहिली 25 वर्ष ती घाणेरडी जीप होती त्याच्याकडं, धाड धाड धाड, मी त्या जीपमध्ये बसलेले. ते लोक त्यांचं काम ओळखतात आणि यांनी कावळ्याच्या शापाने काही गुरु मरत नाहीत. त्यामुळे किती नवस करो, अंबाबाईला जाओ, नाही तर आणि त्या अयोध्या आता मंदिर बांधलं आहे तिकडे जाओ, शरद पवार काही पडू शकत नाही. आणि ते पडावे, त्यांना कमीपणा यावा असं त्यांना वाटतं, म्हणून तर त्यांनी आमचा शरद पवार अजित पवारला तिकडे घेऊन कोणाला तिकीट देतात माहीत नाही, पण असं म्हणतात की सुनेत्राला तिकीट दिलं आहे, तर सुनेत्राचा पराभव झाला जर होणार नाहीच तर शरद पवारांना हरवल्यासारखंच आहे ना, असं त्यांना वाटतं, मला नाही वाटत किंवा लोकांनाही वाटत नाही.
माई, मग बारामतीमध्ये कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला? सुनेत्रा पवार निवडून येतील की सुप्रिया सुळे निवडून येतील?
नाही नाही, आता हे बघा, ते आमच्या विरोधकांना म्हणजे BJPला आणि यांना, त्यांना सुप्रियाला पाडायचंच आहे, सुनेत्राला निवडून यायचे, निवडून आणायचे, म्हणजे ते शरद पवारांचा पराभव झाल्यासारखं असं त्यांना वाटतं. पण बारामतीतलं लोकांचं प्रेम, बारामतीत त्यांनी केलेलं काम, अहो अजितने काम केलं, अजित प्रचंड काम करतो, पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला? जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला, म्हणजे पहिल्यांदा आमदार झाला, त्यावेळेला यशवंतराव चव्हाण, मला आठवतं मी लहान होते, यशवंतराव चव्हाण आले ते घरी आणि ते म्हणाले की शरद, ही मतं तुझी नाहीत, ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत, कारण आईवडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी घातलेला आहे आणि म्हणून इथून पुढं तू तुझी मतं मिळव. इतकं ते छान वाक्य तसं शरदचं आहे. शरदने प्रचंड काम केले, तो कधीच पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, सुनेत्रा आणि सुप्रिया, जर सुनेत्राला तिकीट दिलं तर दोघीही सोजवळ आहेत, अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगले, निर्मळ आहे, प्रेमळ आहे, प्रश्नच नाही आहेत. हे खरं आता उभं केले दुर्दैव आहे सुनेत्राला, पण स्वभाव कॅरेक्टर असतं, राहणीमान साधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे. पण सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे. ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मीडियममधली शिकलेली ही मुलगी, एक इंग्रजी शब्द येतो का बघा, आमच्या तोंडात येतो. तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली. इंग्लिश तर येतच तिला. तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे, आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला, आणि प्रचंड काम करते. आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्यात आणि सुनेत्रात फरक आहे की संसद रत्न आहे, चेष्टा आहे का कुणाला? कुठल्या बाईला आणि कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आत्तापर्यंत संसद रत्न? बरं, विरोधी पक्षाने दिलेले, आत्ता काय काँग्रेस नाही, काँग्रेसचं राज्य असतं तर म्हणलं त्या वशिल्याने हे झाली, पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडफदारपणे संसदेत भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण. असं मोदी ऐकत असतात, मी बघितलेले, कोणी आवाज करत नाही उकीचू. तर प्रचंड तिचा अभ्यास आहे, फिरते घराघरा, गोरगरिबांशी चांगलं वागते, मदत करते, शिक्षण संस्थेत ती काम करते. प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुनेत्राचं नाही, तेवढा अभ्यास असं मला म्हणायचं आहे. पण बाकी दोघी व्यक्ती म्हणून दोघीही चांगल्या आहेत, म्हणजे सुनेत्रा काही वाईट नाही असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद.